नमस्कार, वासुदेव काठे बोलतो, दाभोळकर प्रयोग परिवार. दर्जेदार द्राक्ष उत्पादनाकरता ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यापैकी कॅनॉपी व्यवस्थापन ही एक महत्त्वाची गोष्ट. कॅनॉपी व्यवस्थापन करताना सुरुवातीच्या काळात बाग फुटल्यानंतर ज्या जादा फुटी असतात त्या कमी करून नेमक्या फुटी आपण ठेवत असतो. त्यामध्ये घड संख्या नियंत्रण हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा येतो. तर या ठिकाणी घड संख्या नियंत्रण करण्याबरोबर सर्वत्र सारख्या फुटी कशा ठेवायच्या या ठिकाणी दाखवलेलं आहे. ज्या ठिकाणी जाड काडी आहे त्या ठिकाणी तीन फुटी ठेवलेल्या आहेत. ज्या ठिकाणी छोटी काडी आहे, मध्यम काडी आहे त्या ठिकाणी दोन फुटी ठेवलेल्या आहेत आणि ह्या फुटी सर्वत्र सारख्या पसरून ठेवलेल्या आहेत. याचा उपयोग असा होणार आहे का नंतर हे पानं जेव्हा मोठे होतील त्यावेळेस सर्वत्र सारखे पानं पसरतील आणि जास्तीत जास्त सूर्यप्रकाश आपल्याला पानांना मिळेल आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त अन्न निर्मिती होऊन दर्जेदार द्राक्ष उत्पादन मिळेल. याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर्जेदार द्राक्ष उत्पादनाकरता पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कॅनॉपी व्यवस्थापन आणि घड संख्या नियंत्रण, हार्मोन्सचं नियोजन या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यापैकी घड संख्या नियंत्रणाचे तीन ते चार टप्पे पडतात. तर पहिला टप्पा घड संख्या नियंत्रणाचा ह्या वेळेस आहे. ज्यावेळेस आपण वांस फुटी कमी करतो त्यावेळेस नऊ पाच पंचेचाळीस चौरस फूट असं उदाहरण जर धरलं तर पंचेचाळीस चौरस फुटात सुरुवातीला पंचेचाळीस घड ठेवले पाहिजे आणि ते घड सर्वत्र सारखे पसरून प्रत्येक काडीला एक दोन एक दोन असे घड ठेवले पाहिजे. आणि त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो आपण वेळेवर त्याचा विचार करणार आहोत. आज मितीला ह्या नऊ पाच अंतरात पंचेचाळीस चौरस फुटात पंचेचाळीस ते पन्नास घड आहेत. एवढं जादा घड ठेवण्याचं कारण असं की या जादा घड ठेवल्यामुळे कदाचित डावणीचं नुकसान झालं पुढे जाऊन किंवा घडांची लांबी पाहिजे त्या प्रमाणात मिळाली नाही सहा इंचापर्यंत. घड छोटे राहिले तर एका मोठ्या घडाच्या पंचवीस टक्के तीस टक्केच वजन देतात. हा सगळा विचार करून पहिल्या टप्प्यात आपण या ठिकाणी नऊ पाच पंचेचाळीस चौरस फुटात पन्नासपर्यंत घड ठेवणार आहोत. याप्रमाणे घड नियंत्रणाचा हा पहिला टप्पा आपण पूर्ण केलेला आहे आणि याप्रमाणे कॅनॉपी व्यवस्थापनाकरता आपण सर्वत्र पानं पसरून राहतील असं या घडाच्या आणि वांस फुटी ठेवायच्या आहेत. धन्यवाद. ज्या काडीला घड नसेल तिला दोन वांस फुटी ठेवायची आहे, ज्या काडीला एक घड असेल तिला एक वांस फूट ठेवायची, म्हणजे कॅनॉपी व्यवस्थापन योग्य पान संख्या मिळून योग्य प्रकारे होईल. धन्यवाद.